नमस्कार, मी आमदार महेंद्र थोरवे, कर्जत खालापूर. आपल्या समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विशेष मुलींच्या शिक्षण व सशक्तीकरणासाठी दरवर्षी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या पुढाकाराने कन्याथॉन आयोजित केली जाते. यंदा दोन मार्च दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजता शिवतीर्थ पोसरी येथे आपण पुन्हा एकत्र येणार आहोत, एक महान उद्देश घेऊन. रन फॉर हर ही केवळ मॅरेथॉन नाही, तर सामाजिक चळवळ आहे. कन्याथॉनच्या माध्यमातून गोळा झालेला निधी मुलींच्या उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, मिड डे मील योजनेसाठी, रेड लाईट एरियामधील मुलींच्या शिक्षणासाठी यासाठी वापरला जातो. या स्पर्धेत सहभागी व्हा आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक पाऊल उचलून या सामाजिक चळवळीत भाग घ्या. डोनेशनद्वारे मदत करा आणि मुलींच्या शिक्षणासाठी हातभार लावा. या मॅरेथॉनला धावा, सहभागी व्हा आणि आपल्या योगदानाने हजारो स्वप्नांना नवे पंख द्या. तयार रहा कन्याथॉन दोन हजार पंचवीससाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.